अधूतचिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना तिजोरी कायम पैशांनी भरून राहण्यासाठी घरात ठेवा यापैकी कुठली एक चांदीची वस्तू स्वामी म्हणतात चांदीच्या वस्तू स्वतःकडे धन पैसा समृद्धी खेचून आणतात असे म्हटले जाते आज आम्ही तुम्हाला अशाच काही वस्तूबद्दल सांगणार आहोत ज्या वस्तू जर तुम्ही तुमच्या दुकानांमध्ये तिजोरीमध्ये ठेवाल तर ते तुमचे भाग्य बदलणार आहेत तुमच्या तिजोरीमध्ये नेहमी पैसा राहणार आहे त्याचबरोबर तुम्ही लवकरच श्रीमंत धनवान व्हाल या वस्तूमुळे तुमच्या घरामध्ये सुख शांती तुमच्या जीवनामध्ये आणण्याचे कार्य ह्या वस्तू करणार आहेत चांदीच्या वस्तू नेहमी पैशाला आकर्षित करत असतात आणि म्हणूनच भविष्यामध्ये तुमच्याकडे पैसा हा नेहमी आकर्षित होणार आहे तसेच तुमच्या जीवनामध्ये जर कोणत्याही प्रकारची दुर्घटना अपघात घडणार असेल तर ती घटना सुद्धा या वस्तूमुळे घडत नाही या वस्तूंमुळे आपल्या घरांमध्ये भांडण गृहकलेश वाद उद्भवत नाही एवढा या शक्तिशाली वस्तू आहेत या वस्तूच्या फक्त असण्यानेच आपले जीवन आनंदाने भरून जाते व आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते जर आपल्या कुंडलीमध्ये कोणत्याही प्रकारचा शोध असेल तर तो सुद्धा या चांदीच्या वस्तूमुळे दूर होतो चला तर मग जाणून घेऊया त्या नेमक्या वस्तू कोणत्या आहे आहेत त्याबद्दल पहिली चांदीची वस्तू म्हणजे चांदीचा चौकोनी तुकडा जर तुम्हाला चांदीचा तुकडा उपलब्ध झाला तर तो अवश्यक तुमच्याजवळ ठेवा हा चांदीचा तुकडा तुम्हाला सोनाराच्या दुकानात सहज उपलब्ध होतो ज्या व्यक्तींना आपल्या उद्योगधंद्यात व्यवसायामध्ये व करिअरमध्ये प्रगती करायची आहे अशा व्यक्तीने हा चांदीचा चौकोनी तुकडा आपल्याजवळ नेहमी ठेवायला हवा यामुळे तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये नेहमी प्रगती होते व तुमची सुद्धा प्रगती होते आपण सजावटीच्या वस्तूंमध्ये सुद्धा आपण चांदीची वस्तू घरामध्ये ठेवू शकतो हा चांदीचा तुकडा माता लक्ष्मी यांना आकर्षित करत आहे आणि या तुकड्यामुळे माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते दुसरी साधी वस्तू आहे ती म्हणजे चांदीची चैन ज्या व्यक्तीने लग्न जमत नाही लग्न जमत असताना अनेक अडचणी येत आहेत अशा व्यक्तीने शुक्ल पक्षातील पहिल्या सोमवारी सकाळी अंघोळ केल्यानंतर आपल्या गळ्यामध्ये चांदीची चैन परिधान करावी असे केल्याने विवाहयोग लवकरच जुळून येतात त्याचबरोबर ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये प्रथम भावमध्ये राहू केतू आहे अशा व्यक्तीने सुद्धा चांदीची चैन नक्की परिधान करावी यामुळे ग्रह वक्रदृष्टी नष्ट होते ज्या व्यक्तीला वाटते की आपला उद्योग तेजस्वी वाढायला हवा आपल्या व्यवसायामध्ये नेहमी वाढ व्हायला हवी अशा व्यक्तीने आपल्या घरामध्ये चांदीचा हत्ती नेहमी ठेवायला हवा हा चांदीचा हत्ती ठेवल्याने अपेक्षेपेक्षा जास्त व्यवसायामध्ये वाढ होत आहे आणि आपल्या धन वैभव प्राप्त होतो आपल्या घरामध्ये व दुकानामध्ये चांदीचा हत्ती ठेवल्याने माता महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो पण त्याचबरोबर श्री गणेशाची कृपादृष्टीसुद्धा आपल्याला प्राप्त होते आपल्याला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचे कार्य हा चांदीचं हत्ती करून देत असतो त्यानंतर चांदीची वस्तू आहे ती म्हणजे चांदीची डबी जर आपण चांदीच्या देण्याचे कार्य चांदीचं हत्ती करून देत असतो त्यानंतर चांदीची डबी जर आपण चांदीच्या डबीतमध्ये थोडेसे पाणी भरून ही डबी तिजोरीमध्ये ठेवले तर असे केल्याने आपल्या तिजोरीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये धनाची वाढ होत असते आणि माता लक्ष्मी माता महालक्ष्मी आपल्या तिजोरीकडे आकर्षित होते आणि परिणामी आपल्या घरामध्ये नेहमी पैसा हसत खेळत राहतो ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये चौथ्या स्नानावर राहू असतो अशा व्यक्तीने चांदीच्या डबीमध्ये पाणीऐवजी मध भरावा आणि ही डबी तिजोरीमध्ये ठेवावी यामुळे त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक परिणाम घडून येतो त्यानंतरची सर्वात महत्वाची चांदीची वस्तू म्हणजे चांदीचा ग्लास चांदीचा ग्लास आपल्या घरामध्ये आवश्यक ते ठेवावा व चांदीच्या ग्लासामधून पाणी पिणे अत्यंत शुभ मानले जाते त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते ज्या घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण असते अशा घरामध्ये माता महालक्ष्मी व श्री कुबेरदेव नेहमी वास्तव्य करत असतात परंतु आपल्यापैकी अनेकांना सवय असते की अनेकांच्या घरी चांदीचा ग्लास असतो परंतु ते वापरत नाही जर तुमच्या घरीसुद्धा चांदीचा ग्लास असेल तर तो अवश्यक वापरा असाच घरामध्ये ठेवू नका अन्यथा नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते म्हणून या चांदीच्या वस्तू जर तुमच्या आसपास राहिल्या तर तुमच्या जीवनामध्ये नेहमी सुख शांती वैभव पैसा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होऊ लागेल व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद